चेंबूर घाटला खारदेव नगर येथील अरविंद पाटीलवाडी व नागेश पाटीलवाडी येथील शौचालयाची समस्या अत्यंत गंभीर बनली आहे. चेंबूर खारदेव नगर घाटला येथील अरविंद व नागेश पाटीलवाडी येथील स्थानिक रहिवासी चाळीस वर्षांपासून वापरत असलेले पुरुष व महिला वर्गासाठी असलेले शौचालय सन दोन हजार बावीस रोजी मुंबई महानगरपालिका एम पश्चिम विभागांतर्गत अधिकाऱ्यांनी पुन्हा निर्माण करण्यासाठी तोडण्यात आलेले शौचालय तीन वर्षे झाली तरी पुन्हा बांधकाम करीत नाही. त्यामुळे वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना जो त्रास होत होता त्या संदर्भात या सर्वांनी एकत्र मिळून हा प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद व नागेश पाटीलवाडी स्थानिक कृती समिती यांच्या माध्यमातून रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता ययाती जनरल स्टोअर समोर मीटिंग आयोजित केली. त्याला अनुसरून स्थानिक लोकांनी आपल्या व्यथा मांडून हा प्रश्न येत्या पंधरा दिवसात सोडवावा, अन्यथा मुंबई महानगरपालिकेवर मोर्चाचे आयोजन करण्यात येईल असा ठराव करण्यात आला. यावेळी जनतेने लवकरात लवकर शौचालय बांधून देण्याची मागणी केली आहे.
या ठिकाणी आज या मीटिंगला उपस्थित होतो. लोकांच्या शौचालयाच्या समस्या जी मूलभूत गरजा होती त्या निमित्ताने ही आजची सभा होती. बहुसंख्य लोक हजर होते. आता ही लोकांची शौचालयाची समस्या ज्यांनी निर्माण केली आणि सुविधा पुरवण्याचं ज्यांचं महत्त्वाचं काम असतं ती मुंबई महानगरपालिका या संपूर्ण याला जबाबदार आहे. मुंबई महानगरपालिका एम वेस्ट वॉर्डचे सहाय्यक आयुक्त आणि त्यांच्या हाताखालचे या कार्यक्रमाचा या शौचालय बांधकामासाठी असणारे सर्व अधिकारी त्या दोन हजार बावीस साली असणारे आणि आताही असणारे हे यासाठी जबाबदार आहेत. लोकांना शौचालय बंद करण्यासाठी ज्यांनी यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांवर मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गुन्हे दाखल करावेत, कारण याच्यात भ्रष्टाचार झाला असण्याची शक्यता आहे. त्याशिवाय दोन वर्ष लोकांना संडास बंद करणे आणि त्यांना जवळजवळ अर्धा किलोमीटर चालत जायला लावणे ही भूमिका पार पाडण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाच हाताशी धरलं होतं. त्यामुळे या अधिकाऱ्यांचीच खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होणे गरजेचे आहे. तसेच काही अधिकारी हे मस्तवाल झालेले आहेत, त्यामुळे पगारापेक्षा जास्त संपत्ती त्यांची असण्याची शक्यता आहे. त्यांचीही आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडनं त्यांची संपूर्ण मुंबईपासून गावापर्यंत आणि त्यांच्या नातेवाईकांच्याही पाहुणे मेवणे सोयरे या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विव विनंती करत आहे. धन्यवाद.
सकाळी सकाळी संडासला येते त्यांना, मग त्यांना कुठे घेऊन जायचं आम्ही? शंकराच्या देवळाच्या इथे घेऊन जाता जाता त्यांना कळ येते अक्षरशः. आम्ही त्यांना घरी येईपर्यंत कसं हे करणार? इथे इथे जवळ असताना आम्हाला एवढ्या लांब जायला लागतं, मग आम्ही कसं करणार ते?
तुम्ही आता कुठे जाताय टॉयलेटला? तुमच्या
आम्ही शंकराच्या देवळाच्या तिकडे जातो आणि इकडे बावडीच्या इथे पण जातो, तिथे पण आम्हाला बायका ओरडतात. नाही, आमच्या लहान मुलांकडे तरी बघा ना, आम्ही कुठे घेऊन जाणार त्यांना मुलांना संडासला? परत आमची माझी सासू पण वयस्कर आहे, तिला कुठे घेऊन जाणार आम्ही?
मी सकाळी साडेतीनला उठते, मी मच्छीला जाते. तर आम्ही संडासला कुठे जातो? गोंडी स्टेशनला. तर ह्या समस्या कोणी सोडायच्या? तर या आम्हाला इथल्या आमदारांनी बी एम सीनं सोड
सम्राट असं मानलं जातात तुकाराम काते साहेबांना, तुम्ही त्यांना काय मेसेज देणार आहे?
हा त्यांना सांगणार आता आम्हाला एवढं संडास बांधून द्या, बिल्डिंग होते हा.
मतदारसंघमध्ये महिलांना त्रास आहे तर
हा त्यांनी येऊन बघून बघून जावा, बघितलं पण असणार आहे त्यांनी. त्यांना सांगणं एवढंच का आम्हाला एवढं संडास बांधून द्या, बिल्डिंग होतील तेव्हा होतील, तेव्हाचे तेव्हा बघू, पण आता हे संडास बांधून द्या आम्हाला. साडेतीनला चारला उठावं लागतं, आम्ही जाणार कुठं? का रोडला बसायचं येऊन आता?
प्रफुल्ल सावंत माझा नवरा बाथरूममध्ये पडला, तिकडे बाथरूममध्ये गेले, तिकडे पडले सकाळी चार वाजता. त्यांना सवय आहे, ते रिक्षा चालवतात, तर त्यांना आहे ना पडले तिकडे ना, तर कोण उचलायला नव्हता. तर आमच्या शेजारचा एक मुलगा होता ओमकार म्हणून, त्यांनी पाहिलं, तो घरी घेऊन आला उचलून त्यांना. त्याच्यामुळे तर त्यांचं हे झालं नाही, तर तिथेच पडून राहिलं. आता खर्च साठ हजार खर्च आला.
खर्च किती आला?
आणि ते पण आम्ही तिकडे खेरकडे, तुम्हाला पाहिजे असलं तर बिल वगैरे पण दाखवे. हो, नाही दिलं तर आम्ही हे करणार ना. सर्वांना माहिती आहे ते पडलेले, सर्वांना सांगितलेलं, पण कोण लक्ष नाही असं एवढं घालत. चोराचा प्रश्न नाही, पण ते त्यांनी लक्ष घालायला पाहिजे ना. सर्वांना माहिती होतं, त्यांना पण माहिती होतं, अख्ख्या मुलांना पण माहिती होतं हे मैदानातल्या पडले तेव्हा. तो मुलगा आमच्या इथला बोलला, समीर समीर म्हणून आहे ना, तो बोलला एवढा म्हातारा माणूस पडला, तुम्ही काय तुम्ही काय करता संडासचं? तो बोलला एक एकटाच, बाकी कोण नाही बोलला.
प्रियांका मोरे, खारदेवनगरमध्येच राहते, बाथरूमच्या बाजूला. आज तीन वर्ष जास्तच होऊन गेली आहे संडास तोडल्यापासून. आता महिनाभरापूर्वी आमदार येऊन गेले, हां बघून गेले, आम्ही करतो म्हणून सध्या. याच्या आता पहिल्यांदा आमदार होऊन निवडून आम्ही त्यांना आमच्या इथलं आता सध्या तर कुठची त्यांनी कामं केली नव्हती, तरीसुद्धा आम्ही त्यांना निवडून दिलं. हां, म्हणजे त्याने आमचे जे काय प्रॉब्लेम आहेत ते सोडवायलाच पाहिजेत ना. सगळ्यात महत्त्वाचा
आमदार होते काय केलं भाऊनी काय
होते त्याच्या हां, तेव्हा आपलं पाण्याची सोय, बाकीचं आपलं काय केलं त्यांनी, पण बाथरूमची जी सोय आता तीन वर्ष झाली तुटले. आम्हाला महिला वर्गाला सकाळी खूप त्रास असतो, आमची मुलं बाळं कामाला जाणारी, तर आम्ही तिकडे बाथरूमला जायचं एवढ्या लांब, तोपर्यंत इकडे आमचे सगळे किती अर्धा तास त्याच्यातच जातो आमचा. हां, तर तुम्ही आता येऊन त्या दिवशी महिनाभरापूर्वी कातेसाहेब आले, त्यांनी बघितलं कसं काय आम्ही करून देतो म्हणून म्हटलं. आता त्यांनी आधी सध्या न काम करता आम्ही त्यांना निवडून दिलं आहे, म्हणजे त्यांचं काम आहे ना हे करणं, तर त्यांनी करावं हीच आमची अपेक्षा.
बांधून द्या तुम्ही, एवढंच आम्हाला सांगणं आहे. कोणतं भांडण नाही, कोणतं तंडण नाही, कायच नाही.
आमदारांना सांगतो आम्ही. आम्ही कितींदा बोलतो तुम्ही संडास बांधा, पण ते काय लक्ष देत नाही आमच्या इकडे. बिल्डिंग होतील जेव्हा होतील तेव्हा आम्ही जाऊ बिल्डिंगमध्ये, पण पहिला संडास बाथरूम पाहिजे, बस एवढीच विनंती आहे आम्हाला.
जे हे बाथरूम आज शौचालयाचा जो प्रश्न आहे तो बी एम सीने पण त्याची दखल घेतली पाहिजे, कारण बी एम सी पण पुढाकार घेऊन हे त्यांनी त्यांनी तोडलेले आहेत. आणि बी बी एम सीला आपण भाडं भरतो, सगळं करतो म्हटल्यावर त्यांनी शौचालयाची सोय केली पाहिजे.
देतो.
आज म्हाताऱ्या माणसांचा खूप हाल होत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ते शौचालय बी एम सीने पण इथे पुढाकार घेऊन बांधले गेले पाहिजेत. आता तसं सगळेच दोषी आहेत, काय सांगू शकत नाही नेमकं आम्हाला की कोण दोषी आहे म्हणून, पण ज्यांनी आता जे हे केलंय ते झालं, ते गेलं, संप संपलं. पण आता तुम्ही नारळ फोडलेत ना, तर तुम्ही येऊन तरी इथे उद्घाटन, एकदा खासदार येऊन नारळ फोडून गेलेत. नाही नाही आधी होते राहुल शेवाळे, ते पण येऊन, हां मी नाव नाव घेते, त्यांनी पण नारळ फोडून गेले, पण अजून कोणीही दखल घेतलेली नाही आहे या शौचालयाची. ते बांधून बोलले पण होते मी दोन महिन्यात बांधून देईन म्हणून, कारण का त्या म्हाताऱ्यांचे खूप हाल होत आहेत, रात्रीची गैरसोय होते इथे. बी एम सी अधिकाऱ्यांनी पहिली गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाचं आहे की त्यांनी ह्याच्यात पुढाकार घेऊन हे संडास बांधून द्यावे बी एम सी अधिकाऱ्यांनी.